नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
ऐन दिवाळीत घरफोडी करणारा सराईत चोरटा जेरबंद, चौदा लाखांचा मुद्देमाल हस्तगत. दिवाळीच्या काळात घरफोडीचे गुन्हे करणारा रेकॉर्डवरील सराईत चोरटा पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलिसांनी संयुक्त कारवाई करून एकूण तीन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले असून सोळा तोळे सोन्याचे दागिने, आठशे एक्केचाळीस ग्रॅम चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि मोटारसायकल असा चौदा लाख सदतीस हजार सहाशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. नारायणगाव पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यानुसार फिर्यादी विष्णू भागुजी सांगडे यांच्या घरात कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने अकरा लाख वीस हजार रुपयांचे सोने चांदीचे दागिने चोरी केले होते. सीसीटीव्ही तपासात काळ्या रंगाच्या मोटारसायकलवरील संशयित व्यक्ती दिसून आली. तपासादरम्यान ही मोटारसायकल विशाल दत्तात्रय तांदळे, राहणार मंचरमूळ, राहणार पाटेगाव, जिल्हा अहमदनगर याची असल्याचे समोर आले. तांदळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी अठ्ठावीस गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी सापळा रचून त्याला नारायणगाव परिसरातून ताब्यात घेतले. चौकशीत त्याने तीन घरफोड्यांची कबुली दिली आहे. ही कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोनी प्रवीण सपांगे, पोनी महोदव शेलार, अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले तसेच नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोसई सोमेश्वर शेटे, मंगेश लोखंडे, सत्यम केळकर, सोमनाथ डोके, निलेश जाधव यांनी सहभाग घेतला.